या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापूर शहरातील अभिषेक नगरमधील अवंती हाऊसिंग सोसायटीत मध्यरात्री 2:30च्या सुमारास झालेल्या दरोड्याच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. शस्त्रधारी चोरट्यांच्या टोळीने घरांचे दरवाजे तोडून लहान मुलाच्या गळ्याला चाकू लावत घरमालकांना मारहाण केली आणि सोने व रोख रक्कम लुटले. या घटनेने शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. प्राथमिक माहितीनुसार चोरट्यांनी एका घरात घुसून लहान मुलाला चाकूच्या धाकावर धमकावले आणि घरमालकाला मारहाण करत मौल्यवान वस्तू लुटल्या. यानंतर त्यांनी खालच्या मजल्यावरील दुसऱ्या घरातही तशाच पद्धतीने दरोडा टाकला. पोलिसांच्या वेळेवर हजेरीमुळे चोरट्यांचा इतर घरे लुटण्याचा प्रयत्न फसला आणि ते अंधाराचा फायदा घेत पळून जाण्यात यशस्वी झाले. पीडित कुटुंबातील पूजा अन्नदाते आणि स्नेहा राजपूत यांनी सांगितले, रात्री अचानक काही लोक घरात घुसले आणि गळ्याला चाकू लावून धमकावले. आमच्या नवऱ्यांना मारहाण करत घरातील सोने आणि पैसे लुटले. आम्ही खूप घाबरलो होतो. त्यानंतर ते खालच्या घरात गेले आणि तिथेही तसेच केले. घटनेची माहिती मिळताच सोलापूर गुन्हे शाखेच्या उपायुक्त अश्विनी पाटील यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि गुन्हे शाखेचे पथकही दाखल झाले असून पुरावे गोळा करण्याचे काम सुरू आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. या घटनेमुळे सोलापूर शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले असून पोलिसांना आरोपींना लवकरात लवकर जेरबंद करण्याचे आवाहन आहे. या प्रकरणाचा तपास कशा पद्धतीने पुढे सरकतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हद्दीत अवंतीनगर या भागामध्ये एका इमारतीमध्ये दोन घरांमध्ये एक हाऊस रॉबरीचा प्रकार झालेला आहे अशी माहिती मिळते. दोन्ही ठिकाणी तक्रारदारांनी अशी माहिती दिलेली आहे की घरातून सोनं आणि काही कॅश ही रक्कम चार जे अज्ञात चोरटे होते त्यांनी चोरून नेलेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर आमचे सर्व पोलिसांकडून फॉरेन्सिक व्हॅन असेल, त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट यामार्फत तपास केला जातो आहे आणि सर्व आजूबाजूच्या एरियाचे CCTV footage check करणं आणि आमची तपास पथकं तयार केलेली आहेत पोलीस स्टेशनचीही आणि क्राईम ब्रांचकडूनही आणि पुढील तपास चालू आहे.
मॅडम, कशा पद्धतीने चोरी करण्यात आली? त्यांचं म्हणणं आहे की हातात त्यांची शस्त्र होती, काही मोडच काय होती.
मोडच काय?
अशी प्राथमिक माहिती तक्रारदारांकडून मिळते की त्यांच्याकडे एक चाकू सदृश एक हत्यार होतं आणि एक कटावणी होती की ज्यांनी कपाटामधली जी तिजोरी आहे ते उचकटलेली दिसत आहे. तर एक कटावणी आणि एक चाकू सदृश हत्यार वापरण्याचं निदर्शनास येत आहे.
लोकांना काही इजा पोहोचवली का?
मात्र मॅडम,
आरोप.
नाही, काही इजा पोहोचवलेली नाही आहे. फक्त त्यांना दमदाटी करून की बाबा कॅश आणि सोनं कुठे आहे ते काढून द्या असं सांगितलेलं आहे. कुठलीही इजा केलेली नाही.
घरामध्ये रहिवासी राहत असताना ही घटना घडलेली आहे. कुठेतरी गंभीर घटना आहे.
गंभीर घटना आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या पोलीस पथकालाही सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या रात्रगस्त वाढवण्याबाबत, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त आपले आरोपी चेक करणं आणि रात्रीच्या वेळेस फिरणारे जी नाकाबंदी असेल तीही आपण अतिशय स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an